तर मित्रांनो, साईमाई सकाळ, रामकृष्ण हरी दिवस सुरू झालाय सहावा. ए, चक्कर, ए चक्कर चक्कर. हे वंदू बा, वंदू बा, वंदू वंदू बा, वंदू बा. हे पडे रे. हे त्या वंदूला लागेल ना, ती मान मधी टाकते. हे वंदूला लागेल हे. वंदूला वाटते तो कुत्रा आहे का काय कुठचा, तो धावतोय. हे चक्कर चक्कर. फुल चक्कर.
फुल चक्कर.
हो हो, कडक कडक, मस्त मस्त. हिरो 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 दिसतोय बाकी.
मध्ये नाही लागलं.
तर मित्रांनो, आज नाश्त्याला आहे.
आज नाश्त्याला आहे मेंदू वडे, खास प्रेमचे.
हो हो.
तेलातले वडे.
मेंदू वडे. गडू. मित्र, आपण कुठे चाललो आता?
आपण चाललोय कुठल्या रे, कुठले बाबा विसरलो. आत्मागिरी, आत्मागिरी.
मागीर बाबा. केल्या किती कवारी मी आलो तुझ भेट. और छोटे और छोटे. ओम नमो नारायण.
भाई बनलेला आधी एकदम आम्ही कमी बनले.
हे आहेत काय ते बाबा?
मित्रांनो, आपल्या बिचाऱ्या भावाचा दात तुटला. मी मागे शिर्डी कोणी तोडला दात? रामकृष्ण हरी माऊली. कुठून चालतात आहे? वैजापूर. कितवा दिवस आहे आजचा?
आजचा तिसरा दिवस.
आणि बॅग आपली खांद्यावर आहे. ए, चालशील का बॅग घेऊन? थकले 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 थकले. थकला थकला.
तुला पहिलाच बोललेलो मी जिंकणार.
<laughs> बाई जिंकला.
नशीब तिथपर्यंत नाही पावला, नाही तर गेला असता.
अरे, याच्या अंगात मासच नाही, माझ्या अंगात मांस बघ किती आहे.
एक्झाम चालू आहे बघा मित्रांनो.
बघा जरा लक्ष द्या मित्रांनो.
हो आबा बघतोय बा आपल्याकडे, बघतोय बा. हे अभ्यास कर. ए रामकृष्ण हरी.
जय हरी, जय हरी.
सर मारतील त्यांना.
जय हरी.
बघा कसे बसलेत एक्झामला, पेपर देतात आहे प्रत्येक जण.
हे मागचे बेंचवाले सगळे. जय हरी.
हे बघते बघते तो बघते बघते. तर साईमाय दुपार दिवस सहावा. दुपारच्या हॉलवरती आम्ही लोक पोहोचलोय. 17 किलोमीटर होता. रामकृष्ण हरी.
तुझी किती वारी आहे ही? तिसरी. ही तिसरी ना? अच्छा. आणि भाई तुझी?
माझी दुसरी.
तिकडची. आणि त्याची पण दुसरी ना?
सेकंड भाई, गेल्या वर्षी होतो आणि या वर्षी.
हो हो हो. रामकृष्ण हरी. आज जेवायला काय काय आहे? काय पनीर, वाटाणा, कांदा, डाळ, भात आणि नळवी आणि बंधू आमची.
माझी बाप आणि आई, माझी बाप आणि आई, तूच विठ्ठल रखुमाई. माझी बाप आणि आई, तूच विठ्ठल रखुमाई. तुझ्या शिर्डी नगरात पंढरीती मी पाहीन.
गाय पोचलो आम्ही लोक रात्रीच्या हॉल्टवरती. हा हा. आज जेवायला काय काय? आज जेवायला काय काय?
खीर आहे,
जेवायला काय काय हो सांगा हो.
खीर आहे, चपाती होती, भाजी आहे, डाळ आहे. खीर एक चांगली आहे, एक गोड पदार्थ आहे.
आणि कांदा आहे, त्याच्यानंतर काकडी आहे. आनंदी आनंद आहे.
आमचे बंड्या बुवा आलेले आहेत, घ्या बाबा, डाळ घ्या, डाळ फ्राय.
तुझ्या दर्शनाने सारे दुःख जाई, तुझ्या कृपेने खरे सुख येई. साईनाथ माझा, तू माझी विठाई, तुझ्या दर्शनाची मनी आस येई, तुझ्या दर्शनाची मनी आस येई.